श्री राम विजय कथा. रामाला युवराज्याभिषेक करण्याचा बेत. संग्रामजीत हा कैकेयीचा भाऊ. तो मोठा शूर होता, प्रतापी होता. मिथिलेतील लग्न पार पाडून वऱ्हाडाबरोबर तो अयोध्येत आला. अयोध्येहून निघतेवेळी कैकेयीस म्हणू लागला, भरत शत्रुघ्नांना माझ्याबरोबर नेऊ का? कैकेयी म्हणाली, ने, पण त्यांच्या पिताजींना विचारून ने. संग्रामजीत दशरथाला म्हणाला, एक महिनाभर मी भरत शत्रुघ्नांना माझ्याबरोबर घरी नेतो. दशरथाने परवानगी दिली. कैकेयी व दशरथ यांची परवानगी मिळाली. भरताचे मन मात्र आजोळी जाण्यास तयार नव्हते. रामाचा वियोग होणार म्हणून तो जाऊ शकत नव्हता. रामाला तो स्वतःपासून एक क्षणही दूर राहू देत नव्हता. अखेर भरत शत्रुघ्नांना घेऊन संग्रामजीत घरी गेला. राम आणि लक्ष्मण शस्त्रास्त्र विद्येत प्रवीण झाले. वशिष्ठ जे जे सांगत ते रामाला लगेच आकलन होई. राम लक्ष्मणांची परीक्षा घेण्याचे ठरले. मंडप सजवला होता. ह्या रंगमंडपाची रचना इतकी अलौकिक होती की मंडपाचे तेज पाहून सूर्यालाही आश्चर्य वाटावे. हिरेजडित खांब होते. प्रत्येक खांबात देवदेवतांचे अधिष्ठान होते. प्रत्येक खांबातून नृसिंहाचा ध्वनीच जणू ऐकू येत होता. अशा ह्या मंडपात अष्टप्रधान आणि प्रजाजन यांच्यासह राजा दशरथ स्थानापन्न झाले. कौशल्येसह सर्व माता आल्या. श्रीरामाची प्रगती कुठपर्यंत झाली हे पाहण्याची सर्वांनाच उत्सुकता लागली होती. विद्वान वशिष्ठ गुरु बृहस्पतीसारखे दिसत होते. राम लक्ष्मण मंडपात आले. त्यांनी सर्वांना नमस्कार केला. वेगवेगळ्या वाहनांतून त्यांनी वेगवेगळ्या युद्धाच्या अनेक पद्धती दाखवल्या. युद्धात हत्तीला कसे फिरवायचे ते दाखवले. भालाफेक, अग्निअस्त्र, वायुअस्त्र अशी अनेक अस्त्रे दाखवली. श्रीराम कशातच उणे पडत नव्हते. सर्व सभाजन रामाचे पराक्रम पाहून प्रसन्न झाले. राम जसे करी तसे लक्ष्मण करून दाखवी आणि इकडे दशरथ कौतुकाने मान डोलवी. हा समारंभ मोठ्या आनंदात संपला. एके दिवशी राजा दशरथ आरशात पाहत होता, तेव्हा त्याला आपल्या वृद्धपणाची टोचणी सुरू झाली. त्याने वशिष्ठांना निरोप पाठवला. सर्व प्रजाजनांची सभा भरवली. त्या सभेत दशरथाने रामाला युवराजपद देण्याचा मानस बोलून दाखवला. राम हा राज्य देण्यालायक झाला आहे. एखादा चांगला मुहूर्त पाहून त्याला युवराजपद देईन. राम राजा होणार हे ऐकून साऱ्यांना आनंद झाला. श्रीरामाला राज्यावर बसविण्यासाठी चैत्र महिन्यातील गुरुपुष्प योग मुहूर्त काढला. वशिष्ठांनी राज्याभिषेकांची सर्व सिद्धता केली. अयोध्येत आनंदी आनंद चालू होता. सर्वत्र दीपमाला लागलेल्या होत्या. अयोध्यावासी अलंकार वस्त्रे नेऊन राज्याभिषेकाला निघण्याची तयारी करू लागली.
दशरथाने रामाला एकांतात बोलावून म्हटले, मला ग्रहपीडा सुरू झाली आहे. पुढील काळ संकटाचा दिसतो रे रामा. मला तुझी काळजी वाटते रे. तू माझ्यापासून दूर जाणार असे मला उगीचच भासत असते. माझे ग्रह मृत्युयोगाचे आहेत. तू नीट राज्यकारभार चालव, प्रजेचे संरक्षण कर. वशिष्ठांनी रामाला व्रतनियम पाळण्यास सांगितले. रात्रभर भूमीवर नीज, फलाहार घे, जप कर असे तू तुझे आज वर्तन ठेव. लक्ष्मणाचे दशरथाजवळ रामसेवेचीच मागणी केली. इकडे देवांनी ब्रह्मदेवास प्रार्थना केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाला. देवांनी ब्रह्मदेवाला सांगितले, महाराज, उद्या राम राज्यावर बसेल. राज्यवैभव सोडून तो कशाला वनात जाईल? रावणाचा वध रामाच्या हातून कसा होईल? अशी काही युक्ती काढा की राम उद्या गादीवर बसण्याऐवजी वनात जाईल. ब्रह्मदेवाने विकल्पाला सांगितले, तू उद्या अयोध्येत जा. राम गादीवर बसण्याऐवजी वनात जाईल असे कर. विकल्प म्हणू लागला, अयोध्येत जो सोहळा चालू आहे त्यात विघ्न आणणे मला शक्य होणार नाही. तेव्हा सगळ्या देवांनी त्याला सांगितले, हे देवकार्य आहे, ते तू अवश्य कर. विकल्प अयोध्येत निघाला. सर्व अयोध्यावासियांच्या मनात रघुनंदनच भरून होता. अयोध्यावासियांपुढे विकल्पाचे काहीच चालेना. कैकयीची मंथरा नावाची दासी होती. ती कैकय देशातून आली होती. राम तिला आवडत नसे. भरताला मान द्यावा असे तिला वाटे. ती रामाचा द्वेष करी, एकसारखी त्याची निंदा करी. विकल्पाने मंथरेच्या बुद्धीत प्रवेश केला. मंथरेच्या मनात द्वेषाचे वारे संचारले. ती कैकयीच्या भवनात गेली. तेव्हा तिने राज्याभिषेकाची तयारी चालू होती. तो सोहळा पाहून मंथरा अतिशय रागावली. घरात अग्निप्रवेश व्हावा तशी ती भवनात आली. कैकईला म्हणू लागली, तू अगदी भोळी ग. तुझी दोन्ही मुले आजोळी पाठवून दिली. कौशल्यापुत्र राम राजा होणार आहे. राम राज्यावर बसला की तुझ्या मुलांना मारूनही टाकील. माझ्याशिवाय तुझे हित पाहणारे इथे कोणी आहे का? पुराण काळातील सावत्र मुलांचे दाखले मंथरा कैकईला देऊ लागली. तेव्हा कैकई म्हणाली, जसा माझा भरत तसा राम. तू ह्या दोघांत भेद करू नको. राम राजा होणार. म्हणून कैकईने मंथरेच्या गळ्यात मोत्याची माळ घातली. मंथरेने माळ तोडून टाकली आणि राज्य बुडाले असे म्हणून ऊर उठू लागली. तेव्हा कैकई प्रेमाने तिची समजूत घालू लागली. तिला हृदयाशी कवटाळले आणि ह्याच वेळेस विकल्पाने कैकईमध्ये प्रवेश केला. विकल्प म्हणजे संशय. मग कैकई मंथरेला म्हणू लागली, बरे झाले तुझ्या लवकर लक्षात आले. भरत तर इथे नाही, मी काय करू? सगळे प्रजाजन रामाच्याच बाजूने. दशरथाला वशिष्ठांना प्राणापेक्षाही प्रिय राम.
ते माझे काहीच ऐकत नाहीत. आता मी काय करू? मंथरेने कैकेयीला सांगितले, अगं मी तुझी युक्ती सांगते. देव दानवांच्या युद्धाच्या वेळेस दशरथांनी तुला दोन वर दिलेत, ते माग. एका वराने भरत गादीवर बसेल आणि दुसऱ्या वराने रामाला चौदा वर्ष वनवास माग. चौदा वर्षात तुझा मुलगा चौदा भुवने जिंकेल. रामासह लक्ष्मण वनात जाईल. वनात भयंकर राक्षस राम लक्ष्मणांना खाऊन टाकतील. म्हणजे भरताचे राज्य निष्कंटक होईल. राम वनात यायला निघाला की दशरथाचे प्राण जातील. पुढे राज्य तुझाच मुलगा करील. मंथरेचे हे बोलणे कैकेयीने उचलून धरले. कैकेयीने मंथरेचा शब्दानशब्द आत्मसात केला. रामाबद्दलचे जे चांगले विचार कैकेयीच्या मनात होते ते नष्ट करण्यात विकल्प यशस्वी झाला. मंगळसूत्रासह सर्व अलंकार तिने काढून टाकले. केस मोकळे सोडले. रागाने ती भूमीवर झोपून गेली. दशरथ राजाला तिची आठवण झाली. त्याला वाटले होते कैकेयीला रामराज्याभिषेकाची सर्व माहिती सांगितल्यावर ती आनंदित होईल. पण येऊन पाहतो तर सदनात कैकेयी राणी नाही. त्याने मंथरेला विचारले, महाराणी कोठे आहे? तेव्हा ती दुष्ट मंथरा म्हणाली, महाराणी रागाने झोपली आहे. तिच्या मनात काय आहे ते आम्हाला कसं कळणार? राजा कैकेयीला प्रेमाने विचारू लागला, हे प्रिये, तुझ्या मनात काय आहे? तेव्हा कैकेयीने दशरथाला दूर लोटून दिले. ती म्हणू लागली, मी तुमचे सगळे कपट कारस्थान ओळखले. तेव्हा राजाने तिचे चरण धरून म्हटले, मी तुला शरण आलो आहे. मी राज्यावर रामाला बसविणार आहे, तरी तू त्यात विघ्न आणू नकोस. मी असताना तू मंगळ मंगळसूत्र तोडून जमिनीवर टाकलेस. दशरथ कैकेयीच्या मोहात अडकला. कैकेयीला म्हणू लागला, तू जे मागशील ते देईन. मंथरेने कैकेयीला खूण केली, निश्चयापासून ढळू नकोस. कैकेयी म्हणाली, मला देव दानवांच्या युद्धाच्या वेळी तुम्ही दोन वर दिले आहेत. वर माग असे नेहमीच म्हणता, देत मात्र कधीच नाही. राजा म्हणाला, त्या वरांसाठी वरांसाठी का तुझा एवढा हट्ट आहे? खुशाल माग. आज मी खूप खुशीत आहे. दोन नाही चार वर माग. कैकेयी म्हणाली, नको, दोनच वर द्या. एका वराने भरताला राज्यपद द्या आणि दुसरा वर म्हणजे रामाला चौदा वर्ष वल्कले नेसून सैन्य आणि वैभव न देता वनवासात पाठवा. दशरथाच्या मनात कैकेयीबद्दल मोह, कैकेयीच्या मनात रामाबद्दल क्रोध, मंथरेला गादीचा लोभ, मोह, लोभ, क्रोध यांनी एकाच घरात ठाण मांडल्यावर तिथे रामराज्य येणे शक्य आहे का? कैकेयीची ही विचित्र मागणी ऐकून दशरथाभोवती सगळा महाल फिरू लागला. कैकेयीचे बोलणे प्रलयाग्नीसारखे दशरथाचे आयुष्य जाळू लागले. दशरथ कैकेयीला पुन्हा पुन्हा म्हणू लागला, तू जे जे मागशील ते ते मी पुरवीन, पण रामासारखा मुलगा तू वनात पाठवू नकोस.
कौशल्याला तुझी दासी करीन. भरताला राज्याभिषेक होईल, पण रामाला वनात पाठवण्याचे वचन मी कसे पुरवू? कैकेयी म्हणाली, मी मागितलेले वर तरी पूर्ण करा. प्राण जाईल पण वचन जाणार नाही. ही ह्या रघुकुळाची रीत पाळा. कैकेयीच्या मागणीने राजा मूर्छित होऊन पडला. पहाट झाली. वशिष्ठांनी रामराज्याभिषेकाची पूर्ण तयारी केली. सगळे प्रजाजन उठले, पण अजून दशरथ महाराज का उठले नाहीत हे पाहण्यासाठी सुमंत कैकेयीच्या महालात गेला. तो महाराजांना सांगू लागला, चला महाराज, सगळी तयारी झाली आहे. तरी महाराज काहीच बोलत नाहीत हे पाहून सुमंत चकित झाला. ही गोष्ट कळली तर राम आता खरोखरच वनात जाईल ह्या विचाराने राजा पुन्हा मूर्छित होत होता. राम राम असे सारखे म्हणत होता. हुशार कैकेयीने सुमंताला सांगितले, महाराज राम राम म्हणून मूर्छित होतात, तेव्हा तू रामाला इकडे बोलून आण. हुशार सुमंताने ओळखले की रामदर्शनाशिवाय महाराजांना आता कोणीही शांती देऊ शकणार नाही. तो रामाच्या सदनात गेला. सुमंत आलेला पाहून रामाने त्याला वंदन केले. सुमंत त्याच्यासमोर हात जोडून म्हणाला, दशरथ महाराजांनी तुम्हाला लवकर कैकेयी भवनात बोलवले आहे.